नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत भगरीचे डोसे. याआधी आपण बघितले आहेत भगरीचे आप्पे. म्हणजे उपवासाला साबुदाण्याऐवजी आपण भगर वापरू शकतो आणि त्याचे ह्या प्रकारे असे डोसे किंवा आप्पे करू शकतो. या माझ्या चॅनलवर मी याआधी डो आप्प्यांचासुद्धा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर आता आपण डोसे बघणार आहोत. सेम रेसिपी आहे, फक्त याचे आपण डोसे करणार आहोत. आता यासाठी मी भगर भाजून घेतली आहे. त्यानंतर भगर आणि थोडासा साबुदाणा स्वच्छ धुवून नंतर आपल्याला तो भिजत घालायचा आहे. मला उद्या करायचे होते डोसे म्हणून मी आज रात्री ते भिजत घातले आहे. म्हणजे ते जवळजवळ सात ते आठ तास चांगले भिजले तर त्याचे डोसे छान होतात. नंतर आपल्याला मग ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे हे भिजवलेले भगर आणि साबुदाणा. त्यासोबत आपल्याला शेंगदाणे, हिरवी मिरची आणि जिरे असं घ्यायचं आहे वाटायला. अशा प्रकारे आपण हे सगळं वाटणार आहोत, त्याची बारीक पेस्ट करणार आहोत. भगर ही पचायला खूप हलकी असते आणि त्यात फायबर असल्याने आपल्याला आरोग्यासही लाभदायक आहे आणि यात प्रोटीन भरपूर प्रमाणात असल्याने आपल्या आरोग्यासही उपयुक्त आहे. त्यामुळे भगर आपण आहारात असा प्रकारे समावेश करू शकतो. अशा प्रकारे हे मिश्रण फक्त आपण धिरड्यांसारखं किंवा डोशांसारखं आपण करू शकतो. असे मस्त जाळीदार डोसे होतात याचे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. अगदी सोपी आणि कमी वेळात होणारी आहे ही रेसिपी. उपवास नसला तरी आपण नाश्त्यासाठी सुद्धा ही रेसिपी करू शकतो. यासोबत आपण मी जी चटणी केली आहे ती या चॅनलवर मी झणझणीत झिरकं म्हणून जी रेसिपी शेअर केले केली आहे सेम तीच कृती आहे. फक्त त्यात जर ल उपवास असेल तर लसूण आपल्याला स्किप करायचा आहे. बाकी सेम रेसिपी आहे, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर आहे झणझणीत झिरकं म्हणून व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघा. अतिशय छान लागतात हे डोसे आणि ती चटणी. अशा प्रकारे आपले भगरीचे धिरडे रेडी आहेत. मला तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची आहे, जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त माझ्या चॅनलचे व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. नमस्कार, thank you.